मिटकलवाडी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत स्थापित शक्ती महिला ग्रामसंघ व ग्रामपंचायत मिटकलवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन व प्रतिमा पूजन वंदना संतोष सुरवसे व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानचे माढा तालुका अभियान व्यवस्थापक श्री अवधूत देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने विविध उपक्रमाचे आयोजन महिलांसाठी करण्यात आले. यात संगीत खुर्ची, लिंबू चमचा, बास्केटबॉल, रांगोळी स्पर्धेचे आयोजन करून स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले. स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग असायला हवा. तसेच आर्थिक साक्षरता, महिलांनी गृह, लघु व मध्यम उद्योगांना चालना व महिला केंद्रित शासकीय योजना माहिती व लाभ घेणे, मतदान जनजागृती व मतदानाचे कर्तव्य बजावणे असे आवाहन अवधूत देशमुख यांनी केले. या कार्यक्रम बक्षीस वितरण सरपंच वंदना सुरवसे, अवधूत देशमुख, प्रभाग समन्वयक गणेश दोरवट, कृषी व्यवस्थापक स्वप्नील सुर्वे, सोनाली लोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम प्रास्ताविक सोनाली शशिकांत लोकरे व सूत्रसंचालन वंदना श्रीखंडे यांनी केले. या कार्यक्रमास सी आर पी राणी लोकरे, शिक्षिका भाग्यश्री काकडे, शीतल सुरवसे, संगीता सुरवसे, अर्चना लोखंडे, सुषमा निर्धार, सुदामती निर्धार, अमृता निर्धार, स्वाती राजगिरे, स्वाती देवकर, विशाल वैशाली मेटकल, संध्या लोकरे, कविता लोकरे, वैशाली लोकरे, वनिता मेटकल, स्वाती मेटकल, वैशाली मेटकल, अनिता गोसावी, वैशाली लोकरे, रुपाली मेटकल, आशा काळभोर, मनीषा कांबळे, कौशल्या देवकर, राणी देवकर, सुवर्णा मेटकल, भारती मॅडम, सोनाली राजगिरे, सुरेखा राजगिरे व मिटकलवाडीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी पिंटू सुरवसे, मिटकलवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.